नमस्कार प्रेक्षक हो, सिटी न्यूज मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. अनिता काळे आज सकाळी सकाळी आली आहे amravati तील शिवटेकडी या ठिकाणी. तुम्हाला माहिती आहे की सध्या विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 वारं वाहते आहे. निवडणुकीचं वातावरण आहे, मतदाता संभ्रमात आहे, कारण कधी पक्ष उमेदवाराला सोडतो आहे, कधी उमेदवार एक पक्ष सोडून दुसऱ्या पक्षात जातो आहे, कधी उमेदवारांना निष्कासित केलं जात आहे, नवीन लोकांना पक्षामध्ये प्रवेश दिला जातो आहे. अशामध्ये मतदातांमध्ये संभ्रम आहे की आम्ही नेमकं मत करायचं कुणाला, ज्या पक्षाला आम्ही मत करतोय तो उमेदवार आमच्या आवडीचा नाही, जो उमेदवार आमच्या आवडीचा आहे तो पक्ष आमच्या आवडीचा नाही, आणि जे आवडीचे उमेदवार आहेत ते अपक्ष आहेत, ते अपक्ष आहेत, निवडून आल्यानंतर नेमकं आम्हाला न आवडणाऱ्या पक्षातच प्रवेश करतील. हा एकंदरीत सर्व संभ्रम मतदातांमध्ये आपल्याला बघायला मिळतोय. सध्या आपण आहोत शिवटेकडीवर. आपण जाणून घेऊया एकंदरीत मतदातांच्या मनाचा कौल, काय म्हणणं आहे आपल्या मतदार.
गोपाल उताने.
काय सांगाल एकंदरीत जे हिंदुत्वाचं राजकारण होतं, हिंदुत्व हिंदुत्व, त्यात आता नवीनच घोषणा बटेंगे तो कटेंगे, मोदीजी म्हणतात एक है तो सेफ है, काय सांगाल?
तुम्ही या मुद्द्यावर कसे का आलात मला कळलं नाही पहिलं तर.
निवडणूक आहे, निवडणूक आली की विषय बाहेर येतात, विषय आले की चर्चा येतात.
नाही नाही ठीक आहे, नाही निवडणूक वगैरे ठीक आहे. आपण निवडणूक जो प्रतिनिधी देतो तो विकासासाठी देतो आणि मला असं वाटते विकासाचे मुद्दे विचारावेत की नेमकं काय करतील बा हे निवडून येणार लोक काय करतील असं तुम्ही मला सांगाल.
नक्की सांगा ना मग, जर लोकप्रतिनिधी निवडून आला, लोकप्रतिनिधी जर निवडून आला तर पुढच्या 5 वर्षात कुठली विकास कामं व्हायला पाहिजे असं तुम्हाला वाटते?
भरपूर आहेत, भरपूर झालेली आहेत, भरपूर आहेत.
जसं की
पाण्याचा प्रश्न आहे, रस्त्याचा प्रश्न आहे, वातावरण आहे, प्रदूषित होत आहे आणि एज्युकेशनचा प्रश्न आहे.
हा
तुम्ही सत्य परिस्थिती काय ते लोकांसमोर आणा. लोकप्रतिनिधींना खऱ्या अर्थाने तो जनप्रतिनिधी असला पाहिजे, कारण एवढ्या दिवसानंतर लोक आजही बीटी काकांचं नाव घेतात.
असलं पाहिजे. हम्म हम्म
कशासाठी घेतात? तर बीटी काकांनी पाण्याचा प्रश्न सोडवला.
हम्म
महत्त्वाचं असं आहे की लोकप्रतिनिधी हा केव्हाही जनप्रतिनिधी झाला पाहिजे. तो लोकांपासून, त्याला मतं मागायची गरजच नाही पडली. लोकांनी म्हटलं पाहिजे की नाही हा आमचा नेता.
हम्म
आजही डॉक्टर बाबासाहेब पंजाबराव देशमुखांचं आपण पूजन करतो. का करतो? कारण शिक्षणाची गंगा एवढी मोठी आणली की लाखो कुटुंब आज जगतात.
हम्म
भाऊसाहेबांच्या चरणी लोक नतमस्तक होतात.
हम्म
गाडगेबाबांना काही संबंध नव्हता कुठल्या धर्माचा नाही, राजकारणाचे काही. समाजकार्य, आणि समाजकार्य कुठल्या अर्थाने असतं, कसं असतं? आपण दशकलमी कार्यक्रम किती पर्सेंट राबवतो? गाडगेबाबाच्या भूमीमध्ये राहतो, किती स्वच्छ आहे आपली भूमी, विचार करा ना.
हम्म
आपण तर आयडियल असलो पाहिजे होतो पूर्ण भारताचं. आपण भारताचा आयडियल असलो पाहिजे, कारण असा संत आपल्याला दिला की जो संत जगाच्या पाठीवर कुठेच नाही आहे.
आणि त्याची जर प्रिन्सिपल तुम्ही अनुभवली तर तुम्ही जगूच नाही शकत, गाडगेबाबा नाही होऊ शकत. म्हणून गाडगेबाबा होण्याचा थोडा तरी 10% नाही 5% तरी प्रयत्न करा. भाऊसाहेब होण्याचा 2% 3% प्रयत्न करा ना. दाजीसाहेब पटवर्धन सारखा माणूस आहे, कोकणातून येऊन इथे समाजकार्याचा एक महामेरू, का नाही त्यांचे श्रेय घेत आपण? का त्यांची आपण प्रतिमा लावत नाही? का त्यांचे आपण विचार करत नाही? कुठला आहे दादासाहेब खापर्डेंसारखा श्रीमंत माणसाने हजारो कलावंत या ठिकाणी जगवले, पोचलेत, एक नवी भूमी निर्माण करून दिली. का आदर्श घेत नाही? आज एवढं मोठं परकोट आहे, हे आहे, काय होत आहे त्या परकोटाच्या आजूबाजूला तण वाढलेलं आहे, कुठं सौंदर्य आहे? परकोट फोडला जात आहे. मला सांगा ना, amravati हे कसं असायला पाहिजे? तर आयडियल शहर, हे सांस्कृतिक शहर आहे. या ठिकाणाहून कला पोचल्या गेली, या ठिकाणाहून संस्कृती, या ठिकाणाहून विचार पोचला गेला. या ठिकाणचे 3 दीपस्तंभ राष्ट्राला हे होतात. गाडगे महाराजांचा खराटा आज राष्ट्र प्रेरणा घेतात, भाऊसाहेबांची शिक्षणाची प्रेरणा घेतात. कृषीवर काम पहा तुम्ही, कृषीवर कोणीच संविधानावर त्यांचं काम बघा, का नाही तुम्ही विचार करा? या सगळ्या लोकांचा आदर्श ठेवा ना. तुम्ही कुठल्याही मुद्द्यावर येता, हा काय करावं लागतं, तो पर्सनल मुद्दा आहे ना. मी कोण आहे काय आहे, हा माझा तो परिचय, माझा परिचय हा काम असला पाहिजे. मी वोटर आहे ना, तर मला सार्थ अभिमान असला पाहिजे की कोणाला मतदान करायचं आणि तो मतदान करता आला पाहिजे. आणि माझी दुसरी अशी आवर्जून विनंती आहे की जेवढे काही मतदान, मी मतदार वगैरे रॅली निघत आहे, एकमेव करा की जे मतदान करतील त्यांनाच योजना द्या, त्यांनाच बेनिफिट द्या. एकदा तुम्ही निर्णय तर घ्या, शासनाने निर्णय घेतला पाहिजे की जे मतदान करतील, तुम्ही मतदान हा सगळ्यात मोठा आहे, 100% मतदान झालं शहरात, कारण लोकांना योजना हव्या आहेत, लोकांना फायदा हवा आहे, लोकांना बेनिफिट हवा आहे, सगळ्या कुठलीही सवलत घ्या, आधी मतदान झालं की नाही ते कार्ड दाखवा, आपोआप तुम्हाला. अगं नाही, तुमचा आमचा जसं आपण जेवण करतो, जसं आपण प्रत्येक गोष्टी जबाबदारी करतो, तसं मतदान करणं हा ज्ञानयज्ञ आहे, हा मतदान आहे लोकांचा. अहो एक वेळेस तुम्ही प्रतिनिधी निवडून देता. आपण लग्न करतो तर 10 पोरी पाहतो, मग 10 उमेदवारांना का नाही आपण सिलेक्शन करणार? हा आपला चॉईस आहे. आणि म्हणून माझं असं मत आहे की संतांची भूमी आहे, कर्मयोगांची भूमी आहे, शिक्षण महर्षींची भूमी आणि 3 दीपस्तंभ आहे. आणि म्हणून या भूमीतून निघून जाणारा प्रतिनिधी या परिसरातला हा प्रत्येक प्रतिनिधी जबाबदार प्रतिनिधी असला पाहिजे. त्यांनी जनतेची कामं केली पाहिजे. त्यांनी काय निर्णय घ्यावा, फक्त त्यांनी जनतेला त्रास देऊ नये आणि जनतेचा काम करावं.
नवीन चेहरा असतो कुठे निवडणुकीत? तेच ते लोक तर दरवर्षी उभे राहतात, कधी या पक्षातून कधी त्या पक्षातून.
प्रश्न तो नवीन चेहरा नसण्याचा आपला ड्रॉबॅक आहे. आपण स्वीकारतो, आपल्याला दुसरं अस्तित्वच नाही आहे, आपल्याला 2-4 चेहऱ्याच्या बाहेर आपण amravati जाऊच दिली नाही आहे, त्याला आपण दोषी आहो ना. तो कोणाचा दोषी आहे तो प्रश्न आहे. तुम्ही आम्ही नागरिक आहोत, किती वर्ष झाले मतदान करतो आहोत, मग आम्हाला काय नाही वाटत नवीन चेहरा तयार होऊ देत नाही, आपण तयार करू देत नाही. आपल्याला तीच लोक आवडतात ना, आपल्याला तीच लोक महापुरुष वाटतात, मग वाटतात तर स्वीकारा.
एकंदरीत amravatiला लाभला आहे आणि त्या वारसाचं संवर्धन करणारा लोकप्रतिनिधी असायला पाहिजे. खूप मोठे थोर महान असे संत या amravatiच्या भूमीत होऊन गेलेत आणि या amravatiच्या भूमीचंच आज घाणीचं साम्राज्य सगळीकडे झालेलं आहे आणि त्याच्याकडे कुणाचंच लक्ष द्यायला कुणीच लोकप्रतिनिधी पुढाकार घेत नाही. महानगरपालिकेत नगरसेवक नाहीयेत, त्यामुळे एकंदरीत amravatiकडे, एकंदरीत amravatiची व्यवस्था ही विस्कटलेली आहे आणि त्याच्याकडे कुणाचंच लक्ष नाही. कुठल्याच राजकारणीचं म्हणा, कुठल्याही लोकप्रतिनिधीचं लक्ष नाही आणि अशात सगळ्यात जास्त त्रास जो होतोय हा सामान्य नागरिकांना होतोय, त्याकडे कुणाचं लक्ष नाहीये. आता निवडताना आपला लोकप्रतिनिधी अगदी उघड्या डोळ्यांनी आणि आपल्या विचारक्षमतेचा वापर करूनच आपल्या लोकप्रतिनिधीला मत द्या. आपलं नाव?
डॉक्टर संजय साळेकर.
डॉक्टर साहेब, काय सांगाल निवडणुकीबद्दल? काय एकंदरीत जे वातावरण आहे त्याबद्दल काय बोलाल?
आजचं जे वातावरण आहे ते कोणता उमेदवार कोण्या पक्षात आहे हेच ओळखता येत नाही. IPLची मॅच आहे काय, कोणत्या टीममध्ये आहे हे सहसा लक्षात येत नाही. महायुतीमध्ये आहे का महाआघाडीमध्ये आहे हे लक्षात येत नाही. आणि त्याच्यामुळे काय होतं की एक उमेदवाराविषयी लोकप्रतिनिधी म्हणून कसा निवडून द्यायचा ही जनता संभ्रमात आहे. amravatiचा जर प्रश्न पाहिला तर आपण तुम्ही जसं म्हटलेलं आहे की कचऱ्याचं साम्राज्य झालेलं आहे, घाणीचं साम्राज्य झालेलं आहे, इथे लक्ष देणारा कोण नाही आहे. म्हणजे लोकप्रतिनिधी आतापर्यंत झोपले आहे काय? निवडणूक आल्यानंतरच त्यांना जागरूकता निर्माण होते, निवडणूक आल्यानंतरच त्यांना असं वाटते की विकास केला पाहिजे, आपला जाहीरनामा प्रसिद्ध केला पाहिजे. अगोदर त्यांना करता येत नाही का? का झोपलेले आहे? म्हणजे मतदारांनी केवळ निवडूनच द्यायचं काय? मतदारांच्या ज्या समस्या आहेत त्या निर्मूलन करायच्या नाही का? मतदार हा लोकशाहीतील राजा आहे, तो परिवर्तन करू शकते आणि परिवर्तन फार मोठ्या प्रमाणात करू शकते. दुसरी दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की 100% मतदान होत नाही. आणि ॲव्हरेज जर काढला तर आता मागच्या लोकसभेचा जर ॲव्हरेज काढला तर 58 ते 60% मतदान झालेलं आहे. म्हणजे 40% जनता ही झोपलेली आहे, निद्रावस्थेत आहे. मग 40% लोकांनी मतदान करायचं नाही, 60% लोकांनी, 58% लोकांनी मतदान करायचं आणि त्यामध्ये 27% मतदान घेणारा निवडून लोकप्रतिनिधी निवडून येतो. म्हणजे ही लोकशाहीला ही धोक्याची घंटा आहे. लोकशाही ही एका एकदम खतम होत नाही, ती कणाकणाने खतम होते. असं जर झालं तर लोकशाही ही अबाधित राहणार नाही. आणि अनेक समस्या आहेत. शेतकऱ्याच्या प्रश्नावर कोणी बोलत नाही. यवतमाळ जिल्हा शेतकरी आत्महत्यासाठी प्रसिद्ध आहे. बेरोजगारी आहे, नोकरदार वर्गासाठी जुनी पेन्शन योजनेचा लाभ अजून भेटलेला नाही.
महिलांच्या बाबतीत जर पाहिलं तर आज गेल्या 6 महिन्यात महिला अत्याचार कसे झालेले आहे हे तुम्हाला माहित आहे. बदलापूरचं प्रकरण नवीन आहे. आणि अशा ज्या समस्या, या समस्या फार उफाळून आलेल्या आहे. त्या समस्या निर्मूलन करण्याचा लोकप्रतिनिधी असावा, लोकप्रतिनिधी हा जागृत असावा, त्याला त्या समस्येविषयी ज्ञान असावं आणि त्यामुळे तो सभागृहात काहीतरी वाच्यता करू शकेल असा लोकप्रतिनिधी निवडून द्यावा असं मला वाटते.
एकंदरीत मतदात्यांनी आपलं मत देताना लोकप्रतिनिधी कसा असावा, एकंदरीत आपल्या समस्यांचा, सर्व समस्यांचा विचार करणारा आणि त्या समस्या योग्य त्या ठिकाणी मांडून त्याचं निराकरण करणारा लोकप्रतिनिधी असावा. त्यामुळे मतदान करताना मतदाता जो आहे तो जागरूक असणं खूप आवश्यक आहे. आपल्यासोबत आहे दोन नवयुवक तरुण. मला सांगा, तुझं नाव?
श्रीकांत चव्हाण.
18 कंप्लीट आहे?
हो.
मत दिलंयस?
नाही, आता पहिला आहे.
पहिलं मत आहे, म्हणजे अत्यंत महत्वाचं मत आहे.
हो.
तुला माहिती आहे मतदान का करायचं असतं?
मग ते आपल्या हितासाठी जे रक्षण करते.
आपल्या हितासाठी, एकंदरीत आपल्या समस्या, आपल्या परिसरातील विकासासाठी, एकंदरीत आपल्या विभागाच्या विकासासाठी जो प्रतिनिधी आपण निवडून देऊ तो प्रतिनिधी आपल्या समस्या, आपल्या एकंदरीत सर्व प्रश्न शासनापर्यंत पोहोचेल आणि तो योग्य प्रतिनिधी निवडण्यासाठी आपल्याला संविधानाने हा अधिकार दिलाय, कारण आपण लोकशाही आहे आपल्या देशात लागू. पक्ष, तुझ्या आवडीचा पक्ष कुठला?
माया BJP.
BJP. मग आता मला तुला माहिती आहे का amravati आणि बडनेरामध्ये कोण उभं आहे या महायुतीमधून?
सध्या मी वाशिमचा आहे प्रॉपर.
<laughs> बरं, तुझ्या वाशिमचं सांग, कोण आहे?
वाशिम. अनिल नावाचे आहे.
अच्छा, म्हणजे तू त्यांना मत करणार आहेस, बीजेपी आहे. ओके, तुझं नाव?
संजय पटेल.
हा, 18 वर्ष पूर्ण झाले आहेत, मत दिलं आहेस की पहिलं मत आहे?
हो मॅम. हो. नाही नाही, सेकंड.
म्हणजे लोकसभेमध्ये तू मतदान केलं आहेस.
हो.
नवयुवकांना सहसा कॅमेऱ्यासमोर बोलायला जरा घाबरतात.